काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. यानंतर संतापाची लाट संपूर्ण देशभरात पसरली आहे. देशभरात पाकिस्तान विरोधी आंदोलन सुरू झाले आहेत आणि अकोल्यातही आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन मुख्य बसस्थानक चौकात करण्यात आले. यावेळेस शिवसैनिकांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली, तर गोळीबार करणाऱ्या आतंकवाद्यांना दिसताक्षणी गोळ्या मारण्याची मागणी संतप्त शिवसैनिकांनी केली आहे.
पाकिस्तान एक धक्का और दो, पाकिस्तान तोड़ दो. एक धक्का और दो, एक धक्का और दो. पाकिस्तान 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 एक का पत्ता करवा है. पाकिस्तान पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे. पाकिस्तान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, आतंकवाद नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, आतंकवाद नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
पण सर्वप्रथम तर पाकिस्तान आतंकवादी देश घोषित करायला पाहिजे आणि जे आतंकवादी जे अं, ज्यांनी निर्दोषावर जे गोळ्या चालवल्या, अशा आतंकवाद्याला यांच्यावर कारवाई की नका करू, यांना डायरेक्ट गोळ्या घाला, दिसता क्षणी यांना मारून टाका. आम्हाला कायदा सुव्यवस्थेवर बिलकुल विश्वास नाही, यांना डायरेक्ट मारून टाका. त्यांनी करून यांची हिंमत उद्या कुठे झाली नाही पाहिजे.